मित्र हो, नमस्कार. बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्र हो, हे जे झाड दिसत आहे ते उत्तर प्रदेशातील कुशीनारा येथील बौद्ध स्तूपाजवळील आहे. याचे नाव शालवृक्ष आहे. भगवान बुद्धांनी चा जन्म <clears throat> याच झाडाखाली झाला होता. महामायावतींना गर्भयातना ज्यावेळेस झाल्या त्यावेळेस ती माहेराला जात असताना या झाडाची फांदी धरून तिने सिद्धार्थ गौतमास जन्म दिला. तो दिवस होता वैशाख पौर्णिमा. त्याचप्रमाणे भगवान बुद्धांनी ज्यावेळेस आपले देहाचे देहावसान झाले तो दिवससुद्धा वैशाख पौर्णिमाच होता. आणि दोन झाडाच्या मध्ये संगाटी टाकून ऐंशी वर्ष धम्माचा प्रचार करून याच <clears throat> झाडाखाली आपला देह विस विसर्जित केला आणि महानरी महापरिनिर्वाण झाले. तो हे ते झाड दिसत आहे ते आपणास कसे वाटते ते आपल्या मित्रास शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.